तट्टीगुडेम येथील खाजगी विहिरीतून गरम पाणी, चुनखडीच्या रासायनिक अभिक्रियेचा हा परिणाम. गडचिरोलीच्या अहेरी तालुक्यातील कमलापूर ग्रामपंचायतीतील तातीगुडम येथे एका खाजगी विहिरीतून गरम पाणी बाहेर पडल्याची घटना घडली असून चुनखडीच्या रासायनिक अभिक्रियेमुळे ही घटना घडली आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद उद्दरवार यांनी दिली. 8 सप्टेंबर रोजी रस्त्यानं मलया कटकूच्या विहिरीतून गरम पाणी येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. ही विहीर सुमारे 20 वर्षे जुनी आहे आणि तिचा व्यास 1.30 मीटर आणि खोली 7.80 मीटर आहे. या विहिरीचा गाळ 6 महिन्यांपूर्वी काढण्यात आला होता. तपासणी दरम्यान विहिरीच्या पाण्यात पांढरे कण आढळले आणि सबमर्सिबल पंपवर पांढरा थर दिसला. परिसराच्या भूगर्भीय अभ्यास केला असता येथे चुनखडी, चुनखडी म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट खडक असल्याचे आढळून आले. त्यानंतर विहिरी आणि जवळच्या रासायनिक हातपंप आणि इतर घरगुती विहिरींमधील पाण्याचे नमुने चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले. प्रयोगशाळेच्या निकालांमध्ये असे आढळून आले की गरम पाण्याच्या विहिरीत कॅल्शियम कार्बोनेट प्रमाण 923 मिलीग्राम लिटर पर्यंत पोहोचले होते. विशेष म्हणजे 6 महिन्यांपूर्वी गाळ साचल्यामुळे पाणी जमिनीखालील चुनखडीच्या खडकात असलेल्या कॅल्शियम ऑक्साईडच्या संपर्कात आले. या खडकाने पाण्याशी एक्झोथर्मिक रासायनिक अभिक्रियेत प्रक्रिया देऊन कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार केले, ज्यामुळे प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण झाली. परिणामी भूगर्भीय अभ्यासातून असा निष्कर्ष निघाला की विहिरीचे पाणी गरम होते, असे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने सांगितले.